तर आज रायबा रायबा नाही सॉरी बाजी आपला गेलेला एका कार्यक्रमात. त्या दादांनी त्या रा- बाजीला आणि त्यांचा दुस एक नंदी आहे रोहित्या, बाजी आणि रोहित्या नटवून सजवून नटवून वगैरे घेऊन गेलेली ती तिकडं कार्यक्रमात. मग त्यांनी कसा नटवलेला, कसा सजवलेला ती आज तुमच्याबरोबर शेअर करतो. हां, बाजी बघितलास का नटवलेला?
संध्याकाळी येणार नाही.
येणार की. कसा नटवलाय बाजीला.
तुला एकदा असं नसतो नाही.
<laughs> बाजी हो झालाय रे, सेलिब्रिटी झालाय. कार्यक्रमाने जायला लागला तिकडं आता. त्याचं फेरायला पाहिजे आपले एक दोन दिवसात. म्हणले दादा फेरा देणार आहेत तीन आणि परत पवनी देऊन डायरेक्ट मैदानात काढणार आहेत. बघ्या काय करतोय बाजी आता
संध्याकाळी
संध्याकाळी.
बोलू आपण उद्या उद्या काय.
चालते चालते. हो, उद्या सांगायला राहिलं महत्वाचं, उद्या आपल्या इकडं पण एक सेलिब्रिटी झाला आहे, माहीत नाही?
होय रायबा.
रायबाला उद्या बोलवलं इकडं. आता कुठलं मैदान आहे?
तिकडे शाहूवाडीकडे पन्हाळ्याकडे
शाव रायबाचा करायचा सत्कार.
कराय उद्या रायबा.
खरं ते तो जर प्लॅन झाला तिकडं जायचं आहे ते बाहेर, त्यामुळे ते कॅन्सल होणार आहे. म्हणजे तो प्लॅन सक्सेस आहे, म्हणजे तिकडं होकार आला की तिकडे जायला लागणारच, कारण ते महत्वाचं काम आहे ते आपले उद्याच.
हो, उद्या आहे.
आणि उद्याच रायबाला बोलवले सत्कारासाठी.
शाहूवाडी ते हे कोल्हापुरात.
हां, तिथं सेकंदाचं मैदान आहे.
बघे.
ते बाजी तिकडे आपला गेलाय म्हणून, नाही तर बाजी रायबा बोलवायची होती खरं. म्हणजे रायबाला तरी घेऊन या, लय इच्छा आहे त्यांची.
बघे संध्याकाळी बोलू.
आज संध्याकाळी होईल नियोजन, बघूया काय ते. चला.
Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
I'm so gone, no I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, cause I've been to hell and back. You don't wanna make me mad, I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack.
तर सकाळची वाजले सात आणि ही बघा कशी बसलीत तिरकुट. आणि आज पहिल्यांदाच रायबा आणि बाबऱ्या मैदानात निघालीत, कारण की घरची गाडी पळवायची. कारण भरपूर कमेंट येत होते, आपली फॅमिली म्हणत होती की एकदा ही गाडी पळवून बघा मैदानात. आणि आमची पण लई इच्छा होती एक दिवस ही गाडी पळवायची. आपण त्या हेतून निघाली, नुसती गाडी कशी पळत्या बघायला, कारण की हे दोघांची पटत नाही. एकदाच आम्ही दोन तीन वेळा दोनच वेळा फेरा दिलेला, त्यात तर गाडी स्पीड चांगली लागलेलं, एकमेकाच्या खुनशी पळते ती. आज बघा मैदानात कशी पळते ती. म्हणून ह्या जोडला न्यायचा आहे. आता काय करतो, घेतो सगळं आवरून आणि इथंच धुतो, म्हणजे इथले तर धुवायला बरं पडतंय. ए रायबा रायबा आणि आपला बाबऱ्या ब्रह्मा. आणि तर काल जो व्हिडिओ आपण सोडला त्याला जरा वेळ झाला सोडायला, कारण की मला कामं भरपूर होती, परत एडिटिंग करून वगैरे सोडला. आणि त्यात आपण रायबाजी व्यसन बदललेला व्हिडिओ टाकलेला, त्यात दोन तीन चार कमेंट असे आले की तुम्ही काय व्यसनाचा खेळ लावला आहे, नाकाची वाट लावणार वगैरे वगैरे. तर तसं काय नाही, कारण की आपण रायबा शेटची एकदम मनापासून काळजी घेतो. पहिला जो आपण दोरा टाकलेला ते आपण काळा हातात आणि पाय जो दोरा बांधतो काळा, तो दोरा होता. ती काय केलेला आम्ही त्याचा गोप तयार करून गाठलेला नाकात, आणि तो दोरा काय होत होता फिरतच नव्हता, असा ज्यामध्ये राहायचा. त्यामुळे काय व्हायचं, त्याची सर्दी शिंबूड द्यायचा त्या दोऱ्यातच अडकून राहायचा आणि ते इतकं घाण वास मारत होतं. मग भैया शेटला म्हटलं अशी व्यसन करूया की गोल फिरली पाहिजे. आमच्याकडं एक व्यसन होतीच ह्याच्यासाठी आणलेली बाबऱ्यासाठी. मग त्याचं आम्ही काय केलं, ती व्यसन सु सोडवली आणि त्याचा दोन धागा तीही करून असं पिळं देऊन बघा हे बघू शकताय, ही अशी आता व्यसन घातल्या आणि ही आता फिरते नाकात. आणि ही घातल्यापासून वास पण कमी आला पाकच, आता आता तर पाकच वास येणं झाला. म्हटलं शेटला आणि जखम वगैरे व्हायला नको म्हणून ती काळा दोरा आम्ही काढून टाकला. हे बघू शकता हो का, दाखवा लागला आपल्याला. आणि ही पागाळली ही गाठ, आणि ही अशी इकडे तिकडे फिरते, तरी साहेब हात लावून देत नाहीत. हा आता हळूहळू हळूहळू बघूया काय करतोय ल्या.
आज छान छान पळायचं काय. ए बाबरे बाबरे हो, घेतो आवरून सगळं आता, कारण की आज पोरं येतील का नाहीत काय माहीत नाही, कारण की गावची यात्रा असल्यामुळं बऱ्यापैकी सगळ्यांच्यात आज मटण आहे, पाहुणं वगैरे येणार, त्यामुळे पोरांची आज गॅरंटी कमी आहे मित्रमंडळींची. बाहेर शेटला मला जायला लागते, काय काय कळना झाले, बघू काय होईल ते होईल. हे मॅडम बघा कुठं हगले. इकडे लक्ष्मी, लक्ष्मी. तर सगळं आवरून झाले, सगळं म्हणजे पन्नास टक्के आवरून झाले. शेण वगैरे मागं सारले, घेतलं साफ केले, इकडं जातं धुवून घेतो एवढं स्वच्छपैकी, आणि परत धुवायला घेतो राय बाबा प्रिया ब्रह्मापूर पाणी मारतो जरा, चला हे घेतो धुवून आता.
तर यात्रा असल्यामुळं माझे मित्रमंडळी कोणच येणार नाहीत, सगळ्यांच्यात पाहुणं पै आहेत, त्यामुळं भैया शेठ मी आम्ही दोघं चाललो. ए बल्ल्या आला बाबा, बल्ल्या बल्ल्या लवकर ये बाबा. तर ह्यासनी ह्या मेंबरला सगळीजण ओळखतील हा. बल्ली बल्ली शेट कुठं गेला कोणास, मी बल्लीला फोन लावलेला दोन तीन वेळा, उचलला नाही. तर असा विषय झाला आहे, पोरं नाही ती कोण. आता भैया मी तरी आहे फिक्स, अजून एक कोणतरी कार्यकर्ता पाहिजे फक्त. बघा कोण गावतोय का. त्यासनं गुलाल वगैरे लावून घेतो. भैया किती वाजता सांगितले जायचं?
नऊ साडे नऊ वाजता जायला
चालतंय. ए प्रवीण चल की लागा, कोण नाही आमच्यावर कापूस केलं.
मैदान आहे.
होय
मैदानावर चालायचं अकरा साडे अकरा वाजता, अकरा साडे अकरा वाजता.
हा अरे कोण नाही, पहिल्या गटात निघाली तर
पहिल्या गटात चालले लगेच निघत्या.
काय माहिती तिथं निघणार आहे पावत्या.
कसे जातात मैदानाचं
आदत बैल आहे शिवणी हो आई म्हणून चल मग ती बाबऱ्या बाबऱ्या रायबा.
बाबऱ्याला परवा बापरे, हा कसा झालाय ते तर
हा करे द्या, बाबऱ्यापेक्षा दिसतो यो मोठा आदत.
दिसतोय ना, हायच ते मोठा.
चला तर आता जातो आम्ही, आवरून येतो घरातनं. आणि एक महत्त्वाचं शेअर करायचं आहे, आपला बाजी गेलेला काल सेलिब्रिटी झाला बाजी आपला. <laughs> बाजी गेलेला काल लग्नाला, मग त्या दादासनी म्हटलं व्हिडिओ करून पाठवा, मग त्यांनी व्हिडिओ करून पाठवला बाजीचा नटवलेला वगैरे. ते व्हिडिओ आपण शेअर करायचा आज. बाजी कसा नटवलेला, कसा गेला, डीजेच्या मागं उभा होता बाजी, मस्त नटवलेला, मोराचं पीस वगैरे घातलेलं शिंगात. होय दाखवते तुला व्हिडिओ. असं बाजीचं काम चालू आहे तिकडे. बाजीचं म्हणलेलीच आज फेरं देणार आहेत, आज बुधवारच आहे ना,
हा बरोबर.
म्हणलेलीच आज दोन तीन तीन फेरं देणार आहे डावीनच. बघा काय होतं अजून, त्यांच्या ह्याच्यावर सोपवले आपण सगळं. फोन करायचा आपण दुपारी. शेड बघा बाहेर जायचं आहे, निवांत झोपली. ऐ मैदानात जायचं, ऐ झोपाय काय झालंय, <laughs> लोड घेत नाही अजिबात. बरं चला बाय, ह्यासनी बाहेर घेऊया आणि इथली तयारी सगळी करूया, नेट बीट बाहेर काढून डायरेक्ट भरून टेम्पोच जाऊया. आणि आज फर्स्ट टाईम असं झालंय की भैया शेठ आणि मी आम्ही दोघंच निघालो. एक कार्यकर्ता आलाय, तो पण भैयाचा पाहुणा आहे, तो पण या शेड झाला. भैया मला काय करतेस काय नाही, म्हटलं चला मैदानात. आता आम्ही झालो तिघं. बरं मागणे येतो मग तिथे आधी तर ठीक, काय पळवायचं काय पळवायचं, फक्त एकच विषय काय होतो या रायबा एकदा जो खाली आला की विषय काय नाही, रायबा गप्प उभा राहतो, बाबऱ्याच खाली सुट्टीला जमवणार आहे एवढा दिवस.
ब्रह्मा शेट बसलेत खाली, ब्रह्माला बाहेर काढायचा आहे. आम्ही आलेलो आहे मैदानात आणि भैया मी आणि एक भैयाचा भाव आहे, चुलत भाऊ, तिघंजण आलोय. तर आता सगळी तयारी झाली आमची, करून घेतला. परत इथं असं नेट मारले, हे बघू शकता नेट. इथं आपले शेड बांधलेत, रायबा शेड. आणि उतारली ते कांड्याच फोडायला लागले वाळलेला. आणि इथं बाबऱ्या बाबऱ्या तर इतकी मस्ती करायला लागलाय, असं माशी उखरतच होता शेंगानं. तरी बघू शकताय आपला रायबा आणि बाबऱ्या. आणि ही घरची गाडी आमची पाळणार आहे, म्हणजे आम्ही काय करणार आहे, आम्ही म्हणजे बघायला आलो ही ट्रायलच आपली कशी पळते बायासाठी. कारण की लय जणांची इच्छा होती आणि आमची पण इच्छा होती की गाडी पळवायची, कळलं तरी दोघं कशी पळतील, कारण दोघांचं माथं जुळते ते. आणि इकडं मैदान आहे, इकडं मैदान भरलं आहे, इकडं ह्या फाटे द्या, हे बघू शकताय श्री गणेश लाई त्यांनी बॅनरवर दिलं आहे श्री गणेशवर. बघ्या आता कावा गट पडतील वगैरे. चला आता हा व्हिडिओ आता अपलोड करतो मी.
मला म्हटलं असं मग गेलो असतो ना, सोडून आलो असतो.
साहेबांच्या पायाला लागले उंदीर केला खाली,
मला मग तसं म्हटलं असं मी मागायला असतो ना बैल सोडून.
त्याला लागलेला ना बा बा लय भरल्याच होतं त्याच्या आईला. बघा इथं आहे
तसं म्हटलं असतं ना, मी बैल उशीर उचलली सोडून मागं आलो असतो, ब- परत गेलो असतो ना सांगितलंय म्हटलं जाऊ
जोरात लागलेला का बघा इथे बघू शकताय.
गेले गाडी बाबा तिकडे.
तरी बघू शकताय कसं लागले आपल्या रायबाला, पळत पळत लागले जरा.
हा, यायला लागली गर्दी.
मध्यंतरी गती एकदम कमी केली बहुतेक ह्याच्यामुळे. तरी म्हटलं असं का गाड्यानं केलं. आणि दुसरा एक प्रॉब्लेम काय, ज्या तासात गाडी होती आपली त्यात मध्येच ट्रॅक्टर चालवलेला आणि ते तास मोडलेलं, तिथं जरा दचाकला.
अरे फा काय करा.
तर हे बघू शकता इथं असं लागले, आता याला स्प्रे मारतो. या शेटला काय झाले काय, या शेटला पण नाही काय. आणि नक्की पण हे बघा कसं झालं. असू दे, आपण ट्रायलसाठी नेलेलं, तिकडं पण लागले हे बघा, आणि तिकडं नाही.
हम्म.
चला आता तर आज आम्ही आलो लवकर, कारण की लय तावत होतं म्हणून म्हटलं मैदानात थांबाय नको. आणि श्री गणेश लाईव्ह होतं आज, तर अजून लाईव्ह चालूच नाही.
आणि नेणार आहे.
जवळजवळ आता कितवा गट असेल, मला वाटतं वीस पंचवीसावा गट चालू असेल.
एवढं नसेल.
होय, तर आपण गेलो तर बारावा तेरावा चालू निघालेला खाली, म्हणजे इकडे यायच्या टायमिंगला, बरोबर आहे ना.
हा हा
मग आता वीस पंचवीस असेल चालू. तर आता चेक केलं आम्ही मोबाईलमध्ये तरी पण चालू नाही. तर श्री गणेश लाईव्ह चालू झालं आणि बायचान्स जर रायबा शेट आणि बाबरे शेट पळालेला व्हिडिओ आला तर मी ते पाठ शेअर करतो तुमच्याबरोबर. पहिल्याच गटात गाडी निघाली, कडन गाडी निघाली, म्हणजे दोन नंबर तासावर निघाली आणि कडन काही गाडी झुपलेली नव्हती. आणि रान कसं होतं बाह्या शेट, रान तर भराळ्याचं, म्हणजे बाबऱ्या पळाला ते जरा कठीण होतं आणि हे ह्याच्या बाजूला जरा भराळा होता जास्त.
बरं आहे.
आणि साहेबांच्या नक्याला पण लागले खाली उंदीर नक्याला.
पण चांगलं पळालं, चांगलं पळत होतं चिठ्ठी.
कसं पळालं रे, झटीनं पळत होता.
होय.
कडन गाडी आली ते जाऊ दे, त्याचं काय ना, आपण नेलेलं फक्त.
त्याला काय होय.
चाल चांगली
कटना रानावर कशी पळतील गाडी, स्पीड लागला मग दोघं जिटीनं आपण म्हटलं तसंच पळतील बहुतेक.
चांगली पाहणार गाडी. हो होय होय.
राकेश काय वाटतंय?
काय ना जरा चाकुरी जरा हे होती बाबा.
त्या ती चाकुरीचं ते हे गेलं नाही का ट्रॅक्टर घातलेला,
हा
ट्रॅक्टर घातल्यामुळे चाकुरी तिथे जरा चाळबाळ वासरू रायबा चाळबाळा जरा.
ते काय झालं जे आपल्याला फाटी आलेली त्यातनं ट्रॅक्टर पलीकडच्या तासात घातलेला त्यांनी, मग ती चाक फाटी मोडलेली. आणि ह्या साहेबांनी सवय कशी आहे माहिती आहे का, तास धरून पळायची.
हम्म.
तिथं जरा ही चाळबाळ म्हणजे त्या ट्रॅक्टर घातल्यामुळे ती जरा फाटी मोडल्यामुळे ती चाळबाळा जरा रायबा तिथं गाडी पाकच आपली कमी आली. तर हे विषय झाला आहे.
चांगली पळाली गाडी, गाडीच काही विषय आहे ना.
होय.
आणि कसली पळायला पाहिजे वासरा वासरांची,
आणि शेवटी किती केलं तर हा शेवटी किती केलं तर वासर वासर आहे.
हा वास वाटायची कोणी ओढत होता येऊ.
शिव वडत होता खरं पुढं पुढं बाबऱ्यानं जरा हे केलं, शिव जरा ढळला का ते चाकूर
हा हे दमलं हो ओढून ओढून किती ओढत होतं तिरकून.
हे नाव का तिला का तुम्हाला कळतं.
होय.
मी म्हटलं हे असं का पळतं, मी बघितला व्हिडिओ एक दुसऱ्या दादाने केलेला, त्यात मला जरा दाखवा बरं का, आता त्यांच्याकडे बाई घेतो व्हिडिओ देऊन.
हा हा.
मी तुला दाखवलं बघितलं, म्हणलं अरे असं का नाही बा तिरकं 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 पळतंय. म्हटलं कात्रा तर भाया म्हणला तसं काय नाही, कसं काय असते भाया ती.
अहो काय झालं, आपलं जो आहे बारक बारकं ते आणि हे
हां
त्याच्यामुळे हे झालं ना.
कसं कटनाच्या रानाला प्लेन रानाला चालत आपला ट्रॅक्टर.
आपला काय हां हां
हा यात कसं मध्ये दोन ट्रॅक्टरचे दोन चाकं उठलेले तेवढंच बाकी भराळा तसाच होता.
हां बरोबर आहे.
याचं कटनावनं बाबऱ्या पळत होता आणि ह्यो त्या भराळ्यातनं पळत होता,
हां
घेऊ बरं पळत.
त्यामुळे भेंडाळ ओढून भराळ्यात तिरकवून आणि ओढत होतं चिठ्ठीनं.
मग असू दे, मग आपलं आहे ना का भविष्य,
काय काय होय कोणी काय सांगू.
कडना सुद्धा असू दे पण होय रे
कोणी काय पण म्हणू दे
होय हा
भैया, कडना असू दे पण गाडी बाहेर नाही गेली ती बघ.
महत्वाचं कडन पळाला, कडन बाबऱ्या चांगला पळाला, चांगला पळाला.
महत्वाचं. बाबऱ्यानं आज तळ लावलेला काय का खाल्लं गडी गेला. आणि निम्यापर्यंत गाडी म्हणजे निम्यापर्यंत नाही किती मला वाटते फोटो निम्यापर्यंत सोडली नव्हती यांनी गाडी ह्या दोघांनी.
नाही निम्म्या पात्र तर पुढं. हो
परत साहेबांना ओढून ओढून थांबवलं, साहेब जरा हे थांबले, मग गाड्या दुसऱ्या पुढे गेल्या. बाबऱ्या हे ब्रह्म असतं तर फरक पडला असता.
हम्म.
हा ब्रह्मानं ओढली असती गाडी शंभर टक्के.
हा शंभर टक्के फरक पडला.
असं तर आपल्याला पळवायची होती ही गाडी.
हा.
तर बघा इथनं दिसल आता
मार.
लात नाही, ह्यानं लात कधीच मारल्या ना, कवा मारल्या फक्त माहिती आहे का एकदा ही दावच असं टाकली काहीतरी. हो काही बेकार लागली ते आता स्प्रे आणतो मारतो त्या भरड्यात पाक नाक्याची वाटत लागली, हे पाक नाक्याचं उदास असते. बरं असू दे, सगळी सवय लागली पाहिजे, त्यामुळे काय एवढा नाही. साहेबांनाही काय नाराज केलेला नाही ह्या दोघांनी. काय आहे ग
सोलकडी
आणि आज काय आहे?
यात्रा.
तर मी आत्ताच मैदानात आलो. पसारा बघा किती पसारा आहे.
पसारा शिवाय कशी यात्रा दिसणार तुम्हाला नंतर चांगली. आधी पसारा करायचा.
तर इथं केल्या सोलकडी, दुसरं काय आहे?
अजून काहीच नाही, पांढरा रस्सा करायचा आहे. बिर्याणी झाली तयार.
बिर्याणी पण केली.
तुम्ही दाखवा जावा, मटण केलं म्हणजे मटण उकळून ठेवलं.
तर इथं काय आहे बर, इथं मटण केलेलं आहे कारण की यात्रा आहे, पाहुणं पै मित्र वगैरे बोलवले जेवायला. ही काय आहे?
हे
ही पांढऱ्या रश्श्यासाठीचा स्टॉक आहे.
म्हणजे पांढरा रस्सा अजून झालेला नाही काय?
नाही, काहीच नाही, आपण नंतर शेअर करूया.
हम्म, पांढरा रश्श्याची तयारी चालली आहे. त्यात मसाला आहेत. इकडं काय काढली?
ती पांढऱ्या रश्श्यातलं चिकन आहे. अहो, काहीच केलेलं नाही. आता सगळी तयारी झाली फक्त.
पांढऱ्या रस्स्याचं चिकन. बिर्याणी कुठं आहे?
ठीक आहे, गरम आहे, आई उचला.
ठीक आहे, हा जरा उचल घे. अरे भासतंय. बर, मला वाटलं बिर्याणी कलर बिलर आहे वाटतं.
अहो, ही प्लेन बिर्याणी हो,
प्लेन बिर्याणी. भाकरी भाकरी करणार आहे का चपाती?
गावठी चपाती.
आणि एवढी सोलकडी केली आहे.
ही एक किटली पाच लिटर आणि अजून दीड लिटर सोलकढी.
ही काय म्हणलीस ती पाच लिटर?
हा, ही म्हणजे आपल्या किती लिटरची? दहा लिटरची किटली आहे ना बहुतेक.
दहा लिटर
दहा लिटरची किटली आहे आणि ही दीड लिटर मोठं पातेल आहे.
हां, म्हणजे सहा साडेसहा सात लिटरच्या आसपास झाले.
नाही हो,
त्याच्यावर
हा दहा लिटर हा नाही, दहा आणि
ही दहा लिटरची किटली आहे.
चालू केले.
अकरा बारा.
अकरा साडे अकरा बारा लिटर केली. आता पांढरा रस्सा पण तेवढाच जास्त स्टॉकमध्ये. तिथं दूध काढलेलं दाखवलं का पांढऱ्या रश्श्याचं पातेलं?
हा हे ऐक.
आता आम्ही सगळी घाणी घाण झाले ते आता काढून घ्यायला लागलो का सकाळपासून सगळी घाण निघाली.
काप की पैसे दे तर मी
काय म्हणून आपला असा एक ब्लॉग चॅनल करायचा आहे सेपरेट,
अहो, इथं ते बाजूला ठेवले झालं आता.
हा, ही काढ की ही कर
कारण आपल्या हे जी घरात चालू असते का नाही ही
हा
ही काप तिथं पैसे दे
शेअर करायला. आणि
आणि काल
इकडं.
मी सोलकडीमध्ये पेटेंट आहे. काय म्हणायचं,
होय, आणि काल गेलेलो कराडला तेव्हा आम्ही आणली ही आंब्याची पेटी. कुठला आंबा ह्यो कळाला का?
खाल्लेलाच नाही आज पाहुणे एकादशी आपल्याला येणार.
ह्यो आंबा आहे देवगड. देवगड काय काय नाव घेतलं काल मी?
आई यांनी आंब्याचं नाव काय घेतलंय?
हा कुठला देवगडच हा नाही काय? तर हा देवगड आंबा किती रुपयाला पेटी आणत्या?
आणि एक पिंडी देतो.
हा माहीत नाही.
कितीला मला नाही नाही.
आय तू किती पाठवलंस का? हजार रुपये नाही तुझा हजार आणि माझा आठशे म्हणजे अठराशे रुपये पेटी, तीन डझन आंबं.
अहो हो दीदी, मला थोडं पाणी द्या.
बर
त्यात आहे काय कासांडीत पाणी?
खावा कलिंगड.
आईसनी सोप पडलाय
पैसे तेच मिळत मिळतं.
म्हणून भाऊजींनी कट करून दिले. तर आता सोलकढी करायची आहे, ते पांढरा रस्सा करायचा राहिलाय.